नमस्कार मित्रांनो, sangola bazar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला आणि आज यांच्या दावणीला सात गायींची विक्री झाली आहे. एकच राहिली ना, बाकी या चार नेले त्या, ही अं, बाकी या तीन नेले त्या, ही तीन राहिली आणि ती एक, अशा सात गायी होत्या.
चार
बरं, ही कितीला दिली?
ही दिली आता पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला. आणि ही
ही पंच्याऐंशीला दिली. ही पंच्याण्णवला दिलेली आहे सकाळी.
पंच्याऐंशीला ह्यानी घेतली ही पंच्याण्णवला दिली आणि ती
पंच्याण्णवला दिलेली सकाळी आपण दिली.
दोन्ही पण पंच्याण्णवला दिले त्या, पंच्याण्णव पंच्याण्णवला. बरं, आपलं नाव सांगा. शेतकरी आहे तुम्ही, नाव सांगा. रमेश पाखरे, गाव तासगाव विसापूर. कितीला घेतली काय तुम्ही? पंच्याण्णवला. बरं, आपल्याकडे घरी किती आहेत आता? तीन आहे त्या. बरं, दोन आणखी दोन घेतली त्या. बरं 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 म्हणजे टोटल आपल्याकडे आता पाच गाई झाल्या.
हो, या की इकडं.
अं, दुधाला रेट कसा आहे आपल्या इकडं? पंचवीस पंचवीस सत्तावीस आहे. कुठली आहे डेअरी? कुठली आहे? चितळे. डोडलाचं घ्या की, डोडलाचं नाही आहे, घ्या की डोक एखादा कोड काढून घ्या एखादा डोडलाचा. चांगला रेट आहे त्याला, तीस रुपये रेट पडते. देते द्या, तुम्हाला संपर्क देतो मी नंबर त्यांचा, तुम्हीच घ्या, सांगतो तुम्हाला सगळं मी, थांबा.
अहो, ऐका की त्याला काय म्हणते करायचं लागायचं म्हणल्यावर अजून काय
तर बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला सहा गाय ऐकले ते एक राहिले,
एक राहिली, सात इकले रे,
सात इकले त्या, आठ म्हणजे आठ अंड्या होत्या.
आठ आणले होते.
बरं, आपलं नाव सांगा.
बाळू बापू शिंदे.
बाळासाहेब बापूराव शिंदे, मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास अठरा अठरा.
शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास अठरा अठरा.
तर लाख एक लाख रुपयाच्या आत जर आपल्याला सांगोलच्या बाजारात गाय घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्याशी संपर्क साधा, कारण यांच्याकडे एकदम चांगल्या प्रतीच्या क्वालिटीच्या सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातो. कसल्याही प्रकारची अडचण असल्यास गाई माघारी आणून सोडा, गाईच्या बदल्यात गाई किंवा पैसे, कसं तुम्हाला जे शेतकऱ्याला सोयीस्कर पडेल तसं ते रिटर्न देतात किंवा पैसे माघारी देतात. तर शेतकरी आता पट्टा लावायला लागलेत गाईला. एकदम चांगली गाय. ही दाताला कशी दाखवा बरं एकदा.
दोन दात आहे, आदतच आहे.
वा, दाताला दुसरा आत्ताशी दोन दात करायला लागली. हो, किती मिळतील ही दोन्ही बी? किती मिळतील दोन टायमाचं?
अठरा एकोणीस, अठरा एकोणीस.
म्हणजे नऊ दहा नऊ दहा लिटर चालते द्या. एकदम चांगल्या गाई आहेत मित्रांनो, जातीवंत आहेत. पॅच बघा त्यांचा, त्याचबरोबर कातन त्यांची एकदम मऊ आहे.
सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहूनच व्यवहार केला जातो यांच्याकडे, त्यामुळे तुम्ही कसल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका.
पाठीमागणं पाठीमागणं व्यवस्थित.
आणि मी आता जवळजवळ तीन वर्ष झाले बाजारात आहे, ह्यांच्याकडे एका पण गायीची वरड आली नाही आतापर्यंत. इतकी गॅरंटी मी देतो, त्यांच्यापेक्षा मी गॅरंटी देतो. पाठीमागचा चौक बघा गायचा एकदम मस्त आहे. त्याचबरोबर कास बघा आणखी, आणि चारी सड काळे आणि समान आहेत.
लावलाय की हो हो ती राहिले हे यांचं आहे.
ह्या पण गाईची सड एकदम काळे आहेत आणि समान आहेत मित्रांनो. त्याचबरोबर कास एकदम ढेरेदार कास आहे. कासाचा गडा चांगला, मेंढ कास आहे चांगली आहे, पिळणार आहे, भरपूर पिळणार आहे. पहिला आणि दुसऱ्या येताच्या गाई बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला एकदम चांगल्या प्रकारे मिळतील. काय म्हणताय? बाजार भरपूर कडक आहे, पण यांच्याकडे गाई स्वस्त मिळते त्या. फक्त एक करायचं, दलाल्या कोण आणाय नाही मध्ये, बरोबर आहे? मध्ये दलाल्या आणला का रक्कम वाढली. हो, ही किती दिली? एक दहा. किती येतात आहे आता? पोटात दुसरा आहे. किती दिवस टायमिंग आहे? पाच सहा दिवस टायमिंग आहे मित्रांनो. काश एकदम चांगली केलेली आहे. दाताला कसं आहे दाखवा ही. ओके, दाताला जुळलेले मस्त आहे ही पण गाय मित्रांनो. पॅचला एकदम चांगले, कातन चांगली आणि एकदम शांत गाय आहे. बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातो. त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला आपणाला सांगितलेला आहे, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. बाजारामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर दावण कोणाही मोकळी होत असेल तर बाळासाहेब बापूराव शिंदे यांची दावण मोकळी होते, कारण त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. आठ गायी आणल्या होत्या, आठच्या आठ गायी, सात गायी विकलेल्या आहेत, एकच गाय राहिलेली आहे त्यांची. सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातो. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओज सांगोलच्या बाजारात पाहायला मिळते. सांगोलचा बाजार हा प्रत्येक रविवारी भरतो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.